नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पॉपलेट फ्राय. मासे फ्राय करण्यासाठी आपण घेतले 1 किलो पॉपलेट मासा, हिरवी मिरची, लाल मिरची, रवा, तांदूळाचं पीठ, चिंच, खोबरं, लसूण, लिंब, कोथिंबीर, अद्रक, तेल, मीठ, हळदी पावडर, धना पावडर, लाल मिरची, जिरे. आपण आता मासे धुवून घेणार आहोत. आपण माशांचे डोके काढून घेतले, आता स्वच्छ धुवून घेऊया. आम्ही माशांचे डोके काढून घेतलेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार डोके ठेवले तरी चालतात, आम्हाला नको होत. आपल्याला मासा आतून कट करायचा आहे, कारण आपल्याला आतून मसाला भरायचा आहे आणि बाहेरून पण भरायचा आहे, त्यासाठी आतून कट मारून घेऊ. मध्येपर्यंत मसाला जायला पाहिजे अशा प्रकारे कट मारू. हे बघा खोलपर्यंत. नंतर बाहेरून पण थोडं थोडं कट करून घेऊ, म्हणजे आपला मसाला आतपर्यंत मुरेल. आणि तुम्हाला मधून नसेल करायचं, बाहेरून केले तरी चालते. हे बघा, आम्ही अशा प्रकारे कट लावून मासा तयार करून घेतला आहे. आपण आता माशांना लिंब आणि मीठ लावून घेऊ, त्यामुळे माशांची चव पण छान लागते. थोडेसे मीठ. आणि मासे आपण जास्त वेळ मुरत नाही ठेवणार आहोत, चिकनसारखं 1 आणि अर्धा तास नाही, फक्त 5 ते 10 मिनिटं लावून ठेवू, कारण मासे पाणी सोडतात. मसाला तयार करण्यासाठी आधी आपण खोबरं किसून घेऊ. आपण माशाच्या आतमध्ये भरण्यासाठी मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी घेतले खोबरं, अद्रक, जिरे, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर. ही आता आपण पाट्यावर वाटून घेणार आहोत. चला आता आपण मसाले पाट्यावर वाट्यावर वाटून घेऊ. आपला मसाला वाटून झालाय, तो आता आपण काढून घेऊ. आपण आता मसाला थोडासा परतून घेणार आहोत. नाही परतला तरी चालतो, पण आम्ही परतून घेणार आहोत. त्यासाठी थोडंसं तेल. आपलं तेल गरम झाले, त्यात आता मसाला टाकून घेऊ.
चवीनुसार थोडंसं मीठ, थोडीशी धना पावडर, ही पण आपल्या आवडीनुसार टाकू शकता, नाही टाक तरी चालते. माशाला बाहेरून कोटिंग करण्यासाठी आपण घेतलेले मसाले लाल मिरची, आलं लसूण, कोथिंबीर. लाल मिरचीऐवजी तुम्ही मिरची पावडरही वापरू शकता. हे मसाले आपण पाट्यावर राट्यावर नाही करणार आहेत, मिक्सरमधनं काढणार आहे, कारण आपल्याला पेस्ट ही बारीक लागणार आहे. पाट्यावर राट्यावर बारीक होत नाही, म्हणून आपण मिक्सरचा वापर करणार आहोत. माशाच्या आतमध्ये भरण्यासाठीचा मसाला हा जाडसर लागतो, तो आपला वाटून परतून झाला आहे आणि तो आपण गार करत ठेवला आहे. आणि आपल्याला वरून कोटिंग करण्यासाठी लागणारा मसाला आपल्याला बारीक पाहिजे, आपण तो मिक्सरमधनं काढून घेतला आहे. त्याच्यात हिरवी मिरचीचा वापर केला आहे, याच्यात लाल मिरचीचा केला आहे. त्यात थोडीशी हळद पावडर, चवीनुसार मीठ, थोडी धना पावडर आणि आपण चिंच भिजून चिंचेचा गर काढून घेतला आहे तो टाकू, त्याच्यामुळे चव छान लागते. हे आता मिक्स करून घेऊ. आपले दोघं मसाले तयार झालेत. आपण आता माशांमध्ये मसाला भरून घेऊया. मसाला खोलवर भरून घ्यायचा आहे, नंतर वरून हा मसाला पण लावून घेऊ. दोघं साईडने छानपैकी मसाला लावून घेऊया. आपल्या माशांना मसाले लावून झालेत. आता आपल्याला ते फ्राय करायचे, त्यासाठी 6 चमच तांदळाचं पीठ आणि 3 चमच रवा. आपल्याला रवा फ्राय करायचा आहे. त्यात थोडीशी लाल मिरची थोडीशीच टाकायची आणि थोडंसं मीठ.
चला आता आपण फ्राय करू. आपण आता मासे फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी तेल, माशाला चौबाजूने व्यवस्थित लावून घेऊ. मागच्या आणि पुढच्या बाजूला व्यवस्थित कोटिंग करून घेऊ, म्हणजे आपला फ्राय छान होईल. चला आता मासे फ्राय करून घेऊ. मासे टाकले टाकले हलवून घेतल्याने मासा आपला तव्याला चिपकत नाही. आता मासे परतून घेऊ. एकदम हलवार आणि व्यवस्थित परतवायचे, म्हणजे आपली कोटिंग निघणार नाही. मस्त सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला फ्राय करायचे. मासा व्यवस्थित चौ बाजूने डीप फ्राय करून घ्यायचा. आपले मासे व्यवस्थित फ्राय झाले, कलर पण छान आलाय. ते आता प्लेटमध्ये काढून घेऊ. आपला पॉपलेट मासा फ्राय होऊन तयार आहे. वा, किती छान प्रकारे फ्राय झालाय. आमचा पॉपलेट फ्राय तयार झाला आहे. तुम्हाला आमची रेसिपी आवडल्यास एकदा नक्की ट्राय करा. आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा. धन्यवाद.